ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि असदुद्दीन ओवेसी यांच्या भारिप MIMच्या वंचित बहुजन आघाडीची सभा चंद्रपुरात पार पडली. या सभेत भारिप नेते प्रकाश आंबेडकर, MIMचे नेते उपस्थित होते. सत्तेच्या प्रवाहापासून अनेक काळ दूर असलेल्या वंचित बहुजनांना सत्तेत संधी देण्यासाठी चळवळ उभी करण्यात आली आहे. या सभेला हजारोंच्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती. बाळासाहेब आंबेडकर यांच्या पुढाकारात वंचित बहुजन आघाडी संपूर्ण राज्यात अभियान राबवत आहे. सगळा देश दुहीच्या उंबरठ्यावर आहे. ही परिस्थिती अत्यंत भयंकर आहे, असं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलं. द्वेषाच्या राजकारणाला मूठमाती दिली पाहिजे, असंही ते म्हणाले. यावेळी प्रकाश आंबेडकर काय बोलले ते सविस्तर ऐकूया.
धर्माच्या नावाखाली वेळ करणं आणि मुसलमानाचा द्वेष पसरवणं यातून जे हे सरकार निर्माण झालंय त्यांनी या देशाला, ज्याला आपल्याला म्हणता येईल की विघटनेच्या उंबरठ्यावरती आणून बसवलं, विघटनेच्या उंबरठ्यावरती बसवलेला आहे. परिस्थिती अजूनही बेकाबू झालेली नाही, पण हे सरकार पुन्हा 5 वर्ष बसलं तर या देशाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, आपण लक्षात. इथल्या गृहमंत्र्याला माझं आव्हान आहे, थोडंफार कळत असेल तर माझ्या प्रश्नाचं उत्तर देशील. तेव्हा माझ्या गल्ली गल्लीच्या असणारा गटार भरलेला आहे, तेव्हा आता खासदारांनी धुवावं. त्या नगरसेवकाच्या गच्चाला धरा आणि त्याला म्हणा हात घाल आणि दूध काढ. आणि म्हणून उद्याची ही लोकसभेची निवडणूक, आपण असं म्हणतोय की आम्ही लोकसभेमध्ये जाणार नाही, गेल्यानंतर बीजेपी सारखी आपली हालत होणार नाही हे आपण लक्षात घेतलं. आणि म्हणून एक खुणगाठ बांधली पाहिजे की मी या देशाचा राजकर्ता आहे, हे मी खुणगाठ बांधली पाहिजे. उद्याची निवडणूक ही अतितशीची निवडणूक. मी असं ऐकतोय की आपला गृहमंत्री 5-5 हजार रुपये एका मताला द्यायला तयार आहे. आता जिंकण्यासाठी 4.5 लाख मतं तरी लागतील.